नमस्कार मित्रांनो, मी ट्रॅव्हल विथ ऋतिक आता परत आपल्या नवीन ब्लॉगला चालू करतोय. तर ब्लॉग बनवायचा कारण म्हणजे कारण तर सांगतो तुम्हाला, पण पहिले आलो आपल्या गावामध्ये, म्हणजे गावाला श्रीवर्धनला आलो आहे. तर इथे यायचा ब्लॉग तर बनवला नाही, कारण की आपला फोन पूर्ण डेट झालेला, त्यासाठी ब्लॉग बनवला नाही. तर आता ब्लॉग बनवायचं कारण सांगतो तुम्हाला. तर ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे आज बेंजोची ऑर्डर. तर चाललो आहे बा मी, सुयोग आणि हा मुंबईवरनं ताशा आणलाय, आपला दर्शनचा आहे हा सुयोग. दर्शनचा ताशा म्हणजे आपला ताशा त्या पुढे बनवायला दिला आहे, तर त्याचा ताशा घेऊन आलोय. तर आता ऑर्डरला दसवलमध्ये जातोय आणि तिथनं मग ऑर्डरला जायचं आहे. तर पहिला सकाळचा काय मुहूर्त वाजवायला जातोय. उठणार नव्हतो, पण कसं काय माहिती गावाला आल्यावर लवकर जाग आली, नंतर उठलो नसतो मी. चला पहिले इथनं दसवलला जातो, मग दसवलला जाऊन भेटतो, मग पुढे आपण बोलत राहू, भेटत राहू. चला.
तर दसवलमधनं आलो आम्ही जाऊन, तिकडे काय शूट केलं नाही, तर आता चाललोय. ते बघा आमची गावची बेंचची ग्रुप आपले हे असतो ना, ती अशी हे असा एक ट्रिपल ट्रिपल शिप गावाला चालतो आणि गावची मजा ती अशी असतं. गावात आपल्या मुंबईसारखं नाही, गावाला एकदम प्रोफेशनल, एकदम सिस्टमॅटिक काम असतो आपला. आपली टी शर्ट चेंज झाली आता, त्या टी शर्टला डाग लागलेला. मोठा एक छोटा युट्यूबर मोठा युट्यूबर बोलतो ना, केवळ मला वाटतं छोटा युट्यूबर मोठा युट्यूबर. त्यासाठी टी शर्ट चेंज केली. चला जातो लोकेशनला, आपण लोकेशनला जाऊन भेटतो. आवाज येईल नाही येईल माहित नाही, कारण की गाडीवर हा पेपट्या गाडी फास्ट चालवत आहे, आमचा वारा येत आहे, वाराचा आवाज येत आहे. तर चला.
तर आलोय आपण आता लोकेशनला. सामान ठेवलं इथं सगळं, जास्त सामान नाही. तर हे वाजवायचं ना, मूर्ताचा हे वाजवायचा, त्यावेळी जास्त सामान लावला ना, थोडा सामान लावला. इकडे जसा सेटअप करायचं असेल, आज बुलबुल आपला बँजो लावलेला आहे, सत्यम बँजो वाजवणार आज. तर चला सेटअप करतो थोडा आणि मग तुम्हाला भेटतो तुम्हाला नंतर. थोडा बुलबुलाचा परफॉर्मन्स करून दाखवणार सत्यम.
झोपेतून उठून घेऊन आलोय त्याला.
सत्यम जरासा एक सोलो मारून दाखव ना तुझा. सत्यम
सोलो मारून दाखव ना तुझा. तो नाही दाखव. तो ना माझा. आपले ड्रम कुठे?
उद्याला कोण कोण आहे?
आपण जाऊ तेवढे.
तर चला बाकी तुम्हाला नंतर व्हिडिओ मध्ये बघायला आता वाजवताना.
म्हणजे मोठे वाजवायचे.
तर जास्त ना रात्रीचं मजा आहे. तर आता सध्या तरी एवढाच आहे. तर चला नंतर भेटू. एक हा प्रॅक्टिस करा. एक बाजा झालाय आता, त्यांची तयारी चालली आहे बघा इकडं. हे सगळे डेकोरेट करते, हे डेकोरेट करते आणि सगळे डेकोरेट करते, पण हातापासून सगळ्यांच्या गाड्या हलतात त्यांच्या.
सकाळपासूनच गाड्या लावून आहे तिथे.
ते काय
सकाळपासूनच गाड्या लावून आहे.
सकाळपासून पाणी हलतायत. हा बघा
अरे आहे सर.
गाण्याविषयी काय फुल लोड मध्ये आहे, फुल पॉवर. तर त्याला नंतर भेटतो तुम्हाला. कॉल आलोय, कॉल आलाय, वाजवायला थांबलो, टाइम आहे थोडा. तर आमचा टाइमपास बघा काय, सुयोग म्हणजे मालिश करतोय, आपला भाव आहे, मालिश करतोय. आणि बाकी पोरं इथे हे करते, प्रॅक्टिस करते. तर मी जरा मालिश करून घेते. तर पूर्ण दिवसाचा ब्लॉग बनवेन. तर चला नंतर भेटू, जरा मालिश करून घेतो भावाकडनं.
रे मला काय बोलतो, चलो.
ना
मी बोललो का चलो.
चिवडा बिवडा दे काहीतरी. चिवडा बिवडा चालेल ना?
नंतर बोलतो नाही बिस्किट नंतर किती बोलतो ते, बोलो कितने,
चिवडा बिवडा घे ना. 300.
तुम बोलो, बोल तुम बोलो 300, बोल 300 ज्यादा है. हाँ बोलो मला तुम बोलो 200 नहीं, बोल 300 इतना बहुत है, बोलो 200 ठीक है, है ना.
नाही.
बोलतो नहीं, बोलो पूरा या मम्मी बोलो मैं पूरा ओपन नहीं.
तर आता आपण आलो सुयोगच्या दुकानात. तर मी फ्रेश. तर तिकडून आलो आपण देवघर कोणवरनं. सकाळी मुहूर्त वाजवला तुम्ही बघितलात. त्यानंतर आता गेलो क्रिकेट खेळलो, ते पण बघितलं, थोडासा टाकलं क्रिकेटचं, क्रिकेट विकेट खेळला, फ्रेश बीच झालो घरी. असं काय तिथलं क्रिकेट खेळताना शूट केला नाही, कारण की बऱ्याच दिवसांनी गावात येऊन क्रिकेट खेळायला भेटला. तेव्हा गावाच्या पोरांच्यात क्रिकेट खेळलो थोडा आणि तिथनं फ्रेश वगैरे झालो. आणि मग इथं आपल्या सुयोगच्या दुकानात आलोय. सुयोग मला घ्यायला आलेला. आता समोर सुयोगच्या दुकानाच्या समोर पिन, थोडा पेन पिन पाहिजे आम्हाला. ती जॅक टू जॅक पिन बनवतोय, ती बनली की मग जाऊ. आता बाकी पोरं गेली लोकेशनला, तर कमल्या पण तिकडे वाट बघतोय. तर मी आणि सुयोग जातो आता डायरेक्ट लोकेशनला. मग तिकडे जाऊन भेटू, कसे काय मजा मस्ती होते काय नाही त्याचं मला समजेल कसं कॉल वाजतोय आजचा. तर चला, पिन बनायची वाट बघतो, त्यासाठी बसले सुयोगच्या दुकानात. तर पिन बनली की मग निघायचं आपल्याला. चला नंतर भेटूया तिकडे लोकेशनला भेटूया, नंतर मध्ये काय असेल तर भेटत राहूया. तर लोकेशनला भेटूया. चला लोकेशनला पोहोचलोय आपण. सेटअप वगैरे चालू आहे. हां, सेटअप वगैरे चालू आहे. हे बघा सेटअप चालू आहे, तिकडे कीबोर्ड वगैरे लागला आहे, थोडा चालू आहे. बाकी नॉर्मल हा माझा रोटो आहे, हा माझा रोटो इकडे पाठी तुम्हाला दाखवला. हे बेस आहेत पार्टी कॉन्सर्ट अजून चालू आहे. सेटअप नीलू सेटअप करते. सेटअप बिटअप होईल मग जेवाय वगैरे जेवल्यावर मग चालू करायचं. आता पहिले जेवायला जाऊ. हा जेवायला जाऊ, जेवू वगैरे आणि मग चालू करू सेटअप. तर पहिले पहिले सेटअप उभा करून घेतो. हमाली काय दाखवली ना आमची, हमाली काली दाखवली कारण की मोजकेच पोरं आहेत आणि माझ्याकडे सगळे बघतायत, मोजकेच पोरं आहेत त्याच्यामुळे काय दाखवलं नाही. तर चला पहिले सेटअप उभा करून तुम्हाला भेटतो.
5 मिनिटं बघते जरा.
तर पहिले पापड
कबड्डी खेळायला.
पापड नको मला, पापड नको, नाही नको नको नको.
मला काय समजत नाही.
नको.
तर आता जेवायला बसलो, जेवतो वगैरे आणि जेवून वाजवायचं आहे. सगळी आपली पब्लिक जेवायला बसले, अर्धी पोरं तिकडे आहेत. थोडी घाई आहे, घाई घाईमध्ये जेवायचं कारण की परत माकू चालू होईल.
चिकन खायला
आणि जेवायला आम्हाला चिकन आहे, तर जेवतो आणि तुम्हाला डायरेक्ट वाजवताना भेटतो.
आणि केनी पण आहे सांग.
फेनी पण आहे, तर चला. हा, आणि कमल्या आमचा व्हेज खात आहे, उपास आहे. बस झालं, बस झालं, जास्त नको. तर जेवले वगैरे आम्ही आता जेवण वगैरे सगळं आलो आहे. आमचे भाऊजी असं जेवले वगैरे इथं कार्यक्रम चालला आहे माव्याचा.
माझ्यासाठी मी जो सेटअप केलाय
हो,
मला
हा माव्याचा कार्यक्रम चाललाय. तर आता तो त्यांचा सेटअप झाला की मग आम्ही आमचा सेटअप उभा करून चालू करू. तर डायरेक्ट चालू करूया, नंतर तुम्हाला भेटूया चालू करताना. आणि सगळी माणसं बघतात, मी गावाला नवीन आहे वाटते, सगळी माणसं माझ्याकडे बघते. तर त्याला नंतर भेटूया.
पॅकअप झालाय, पूर्ण पॅकअप. थोडा सीन झालेला इथं, पॅकअप झालाय. पॅकअप हे बघा, सामान पॅक करतात पोरं सगळे. हा बघा सुयोग पॅक करता सामान. पॅकअप झाला, पॅकअप वगैरे करतो आणि तुम्हाला नंतर भेटतो सगळं सामान गोळा करून. पोरं कमी आहेत त्याच्यामुळं चला नंतर भेटतो.
पिकअप झालाय करून आता सगळी मजा मस्ती चालली आहे. आपले बाबा त्यांच्या तिकडे लग्न आहे. बाबा काय बोलता तुम्ही?
काय नाही.
तर आता झाला आहे पॅकअप वगैरे करून जेवायला. आता जेवू परत, जेवून मग दुसऱ्याकडे पण तिकडे पण हळद आहे. ते दोन एका ह्या गावामध्ये टोटल 3 हळदी आहेत. 3 हळदी त्याच्यामध्ये आपण एका एका इकडे होतो, ते 2 पार्टी तिकडे अलग आहेत. तर गावात फुल कॉम्पिटिशन होती टसन आणि आपल्या इकडे पोरं एकदम कट टू कट होती, त्याच्यामुळे काय व्हिडिओ काढायला मला भेटले ना, थोड्याफार काढले ते टाकले. बाबा लव you बाबा, असं करा, असं करा, असं बाबा लाईक असं करा,
लाईक शेअर सबस्क्राईब.
तर चला नंतर भेटूया आपण. सध्या बाबांशी बोलतो आम्ही.
मला झोपायला रूम दिले, ही रूम आहे आणि हा फ्री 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 मध्ये भेटलाय आम्हाला, आम्हाला फ्री मध्ये भेटला. आणि पंखा बघा, हा पंखा हे आमच्याच नशिबात असतो सगळा. ही रूम कचरा आता काढले. ही आमची पोरी चादर त्याच्या अंगारची इथं घेतले, त्याच्या अंगारची चादर घेतली तिथं. हा बघा, गाड झोप लागलाय तो. तुम्हाला नंतर भेटतो अजून पोरं आल्यावर, मग अजून असून असून नको होईल, तर नंतर पोरं आल्यावर भेटतो तुम्हाला. सुयोग मी काय बोलतोय, आपल्याला रूमसोबत फ्री माणूस भेटला तर काय काय त्याला काहीतरी भेटत नाही. हा बघा, हाच तो चेहरा, कवट्या महाकाल, कवट्या महाकाल. आणि ही आमची कवट्या महाकालची गँग. हा बघा. तर चला आता जरा कपडे वपडे चेंज करतो आणि मग झोपतो. आणि आमच्यासोबत फ्री आहे तो आम्हाला, एक वर एक फ्री, रूमवर एक फ्री. पंखा आता 2 मिनिटापूर्वी चालू केलेला बंद पडला. आणि आतमध्ये आहेत ना, त्यांना आतमध्ये बाहेर कडी लावली आम्ही, बंद करून ठेवली त्यांना कडी. म्हणजे आम्ही जिथपर्यंत उठत नाहीत ना रूममधनं, तिथपर्यंत ते लोक बाहेर येत नाही. मग ते किती दगडा आपटा की काय आपटा, आम्हाला झोप बाबा पहिली. आता सध्यापुरती रजा घेतो तुमची मी. आणि या काकांना जरा बघतो कोण आहेत ते, ओळख काढतो, सदा झोपतो पण.
नमस्कार मित्रांनो, मी ट्रॅव्हल विथ ऋतिक आज आपल्या त्याच ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. म्हणजे आज सकाळवर झाले, दुसरा दिवस उजाडलाय. हे काय पोरं उठून सगळे रेडी झालेत.
हा एक बोललो ना, आतमध्ये झोपलेला माणूस तो. हा हा माणूस होता आतमध्ये झोपलेला, ठार झालेला, जाम जाम ठार झालेला. तर चला आता सकाळी आता उठलोय आम्ही सकाळी, फक्त मी थोडा वेळ वाजवणार आहे कारण की गावात मी आपल्या मॅची आहेत आपल्या विभागाच्या, तर तिकडे जायचं आहे. तर त्यावर तो व्लॉग बनवतो, तो पण व्लॉग बनवेन. तर आता मी सध्या जातो इकडे, चाय बी पोरां पिली, मी तर चाय पिली ना सकाळ सकाळ. जातो पहिले तिथं मंडपामध्ये थोडा वाजवतो, दुसरी पोरं येणार आहेत आपली, दुसरी पोरं आली की मग निघून जाणार आहे. तर चला नंतर भेटतो तुम्हाला डायरेक्ट. तर आलो घरी, आपले बिस्कुटची आपली बाईक घेतली मी, ते लोक गेले तिकडे वाजवायला नवरा घेऊन, मी काय गेलो ना तिकडं, कारण की मला इकडे मॅचला यायचं होता. तर हा व्लॉग एंड करायचा म्हणून चला एंड करून टाकूया बोललो. हा हे व्लॉग इथे एंड करूया, दुसरा व्लॉग परत बनवूया, दुसरा मॅचच्या दिवशी मॅच आहेत. तर चला व्लॉग एंड करतो आणि चॅनल नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला, व्हिडिओमध्ये मला अजून मजा येईल. तर चला आता सध्यापुरती मी थांबतो आणि हा व्लॉगचा एंड करतो. तर चला बाय बाय, टाटा.